नमस्कार हे आहे महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते नितीन भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली जय भीम आर्मी बुलढाणा जिल्हा यांच्या वतीने महाकवी वामनदादा कर्डक यांच्या एकशे तीनव्या जयंती उत्सवानिमित्त गर्दे वाचनालय बुलढाणा येथे रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत एका भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाला जेभीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीनभाऊ मोरे बुलढाणा जिल्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष माझे आमदार विजयराज शिंदे यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर महाकवी मामनदा कर्डक यांच्या एकशे तिसरं तीनव्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थित होते या निमित्ताने महाराष्ट्राचे सुरप्रसिद्ध गायक सिने अभिनेते महेंद्र सावंग यांच्या बुद्ध भीमगीतांच्या प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता विविध क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक मान्यवरांचा यावेळी भाजपाचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष माझे आमदार विजयराज शिंदे आणि जयभीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीनभाऊ मोरे यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांचं भाषण झालं आपल्या भाषणामध्ये ते काय म्हणाले ते आपण या पुढील व्हिडिओत पाहू भाऊ मोरे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं प्रमुख पहिल्यांची अशीच परिस्थिती असते गुरुजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान गौतम बुद्ध छत्रपती शिवाजी महाराज अण्णाभाऊ साठे या माझ्या आया बहिणी ज्या बसल्या आहेत अनेक सुंदर चिलबिच ज्या तिकडे चाललेलं आहे आंबेडकरी चळवळीचा बाल कडू जर कोणी पाजलं तर ते वामनदा विचाराच्या माध्यमातून ते बाल मला मिळालं आणि म्हणून त्याची जाण ठेवून मी या बुलढाण्यामध्ये येऊ लागलो तुमच्याशी बोलू लागलो भेटू लागलो आणि तुम्हा सर्वांची सेवा करण्याचं से, वामनदा जसं गाण्याच्या माध्यमातून समाज पेटवण्याचं काम करायला सुरुवात केली त्याच प्रवृत्तीने या जिल्ह्यामध्ये आपल्या समाजामध्ये एक क्रांतीची ज्योत पेटावी म्हणून मी कामाला लागलो मला माहित नाही मला माहित नाही राजे ज्याच्या खांद्यावरती वामन विचार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन भगवानी निळ एकत्रित करायचा काम जो नितीन मोरिया जिल्ह्यामध्ये करत होता ज्याच्या खांद्यावरती मी मान घातली तोच माणूस माझी मान कापेल असं राजे माहित होत ना मला मी बाबासाहेबांचा बच्चा राजे तुम्ही आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आहात मला मी याच्यासाठी मानतो माझ्या मायने शिकवलं मला बोले तसे चाले त्याचे बंदावे पावले राजे तुम्ही तसे जा एकच माणूस या जिल्ह्यामध्ये होता राजे ते तुम्ही ज्याने मला आवर्जून सांगितलं बाबा सांभाळून राहा गरीब समाज आहे त्या भावनेतून तुला काम करायचं आहे वामन दादाचे विचाराने भारून गेलेला जो कार्यकर्ता आहे बाबासाहेबाचा विचार तुला खेड्यापाड्यात न्यायचा आहे अशा सर्व गोष्टी माई माऊलांनी मी काय भाषण करायला आलो नाही माईक जवळ आहे कारण तुमच्यापर्यंत आवाज गेला पाहिजे तसं माझा आवाज लेखन कधी आयोजकांनी माईक जरी नेला ठेवला नसता तरी उभं राहून तुमच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत माझा आवाज गेला असता तशी माझ्या आवाजाची तयारी आहे मला एक आवर्जून या निमित्ताने सांगू वाटत सर्वांचं नाव घेण्याचं टाळलं मी मुद्दाम टाळलं प्रथा आहे आकाश भाषण झालं आकाशच्या वाणीमध्ये होते असं पाहिलं पण आकाश एक गोष्ट विसरता कामा नाही रक्ताशी गद्दारी होऊ शकते आकाश रक्ताशी गद्दारी करू आम्ही वेळ प्रसंगी विचाराशी गद्दारी कधी होता का माने याची जाण आपण ठेवली पाहिजे लेख आला उद्या मोरे आकाश मोरे त्याचं नाव बेटा तो म्हणायला लागला मी नितीन मोरेचा पोरगा आहे मला डोक्यावर घ्या अरे बुलढाणा आहे हट झाला कधी तुला धुडकून लावून तुला कळणार नाही परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन त्याचा वारसा घेऊन जर चालला वामन दादाने दिलेले विचार घेऊन जर तू चालला मग तो कुणी असो तो गरीब असो श्रीमंत असो तो, तो कुणी असो त्याला समाज धारा धरू देणार आणि म्हणून नाव आहे एक ठराविक नाव आहे आणि म्हणून आम्ही ऐकायचं आणि किती ऐकायचं तो देखील आयोजकांनी कुठे गेले आयोजक माफ करा हा विषय नाही आजचा परंतु मग आपले युवा नेते बोलल्यामुळे हे बोलायचं आहे हल्ली एक व्हॉट्सअपला नाही खुळखुळे आले आहे हल्ली व्हॉट्सअप हिरो झाले व्हॉट्सअप हिरो बस काही कार्यक्रम करायचा नाही व्हॉट्सअपवरती टाकलं थोडी दोन तीन आलं किती लाईक भेटलं काय लाईक भेटलं परेशान मोबाईल बघू बघू किती लाईक आली शंभर लोक लाईक करत आहेत पाचशे लोक लाईक करतात लाईक वाढत आहेत की नाही हल्ली तर आपल्या बायांमध्ये पण ट्रेंड आलेला आहे रील बनवायला लागले बायकोला म्हटलं बाई अगं माय माल माझ्या बायकोला बोल कसली रील बनवते ते रील बनवल्यापेक्षा चार वस्तीत जा चार घरात जा दोन शब्द बोल लोकांचं दुःख आहे ती रील बनव ना आणि ते प्रेरणा सांगू ना आणखी चार बायांसाठी असं होताना दिसत नाही आणि म्हणून हा बोलले हिवाळी साहेब तुम्ही प्राध्यापक साहेब परिस्थिती भयानक आहे मला माहिती आहे समाजाची परिस्थिती पण पर या परिस्थितीला जबाबदार कोण याचं देखील चिंतन आणि मंथन झालं पाहिजे आणि म्हणून एवढे दहा हजार पेक्षा जास्त गीत ज्या दादाने लिहिले त्या दादाचं एक गीत मला खूप आवडत मी गायकाला बोललो मला असं वाटलं की आमचं सर्वांचं हे सर्व आमचं तुणधुण हा आमचं डबडं आम्ही फाटोस्तर डबडं वाजवतो त्या का डबड्याचं काही उपयोग काही उपयोग काही गायक होत नाही आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले बाबासाहेब स्वतः म्हणाले जे बाबासाहेब म्हणाले तर मी कोण आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात की लिडर लोकांचं नेत्यांचं शंभर भाषणे आणि गायकाचं एक गाणं ते शंभरीच्या बराबर आहे आणि म्हणून मग दादाला इथे अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण जमा आहोत आणि मग आम्ही खूप बोलतो भांडणच पंचकावरती सुरू आहे एक म्हणतो आमच्या इकडे देत होते लगेच असं कसं काय आम्ही तर दोन खोल्या दिल्या होत्या चिखलीमध्ये म्हणजे हे की या बुलढाण्या जिल्ह्यावरती दादाचं प्रेम किती आहे हे सिद्ध होत ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यामध्ये वामनदा प्रेम वामनदा प्रेम एवढं घर भरून उभारतय जिल्ह्यामध्ये वामनदाचा एक पुतळा असा ते दा राजे सरकार तुमचं आहे की निळी टोपी तुमच्या पुढे नेहमी नतमस्तक होते कारण वंचितातला वंचित सर्वांना घेऊन जाणार जर कोले राजे राजे या जिल्ह्यात जर तर माझा राजे आहे आणि म्हणून आपुलकेने लोक तुम्हाला राजे म्हणतात राजे एवढ्यांच्या समोर तुमच्या भाषणात तुम्हाला शब्द द्यावा लागेल येणाऱ्या काळामध्ये या बुलढाणा जिल्ह्यामध्ये काय राजे एक शहर होतं तुम्ही घेऊन चालले होते आता शहर तर पुतळ्याचं शहर झालंय बुलढाणा बोलताना मला लाज वाटते मी तर आता म्हणतो बुलढाण्याचा म्हणून आता पुतळ्यांचं शहर म्हणून त्या पुतळ्यांपेक्षा स्वतःचे नाव एवढे मोठी लिहिण्याची प्रथा सुरू झालीच राजे असे सर्व असताना या जिल्ह्यामध्ये एवढे पुतळे सर्व असताना मी या ठिकाणी आता ए शाळेत जर पुतळ्याला लागला असे म्हणत आहे लावणार बाकी मागच्या वर्षी झालं आता किती मोठा झाला काय मोठा झालं मला काय माहिती नाही मी बघितलं ठीक आहे राजे लावू देत दे, राजेंच्या माध्यमातून एक, दे दे एक दे ते बघूया पण जर छोटा असेल तर मोठा करूया छोटा असेल तर लावला असेल आम्ही असंच करतो तुमच्या मार्गदर्शन घाल हिवाळी साहेब बाबा आता माझ्या पुतळा छोटा आम्ही एवढा लावतो पहिला गौतम बुद्धाची मूर्ती आम्ही दोन फुटाची लावायचो दीड फुटाची लावायचो एवढी असायची दा आता लहान मोठ्या मोठ्या बुद्धविहारामध्ये सहा सहा सात सात फुटाची बुद्धाची मूर्ती दिसते आणि म्हणून वामनदादाची जर वामनदादाचा पुतळा इथे जर लावला असेल तर मग या ठिकाणी साडेतीन लाख चार लाख बौद्ध लोक राहतात या जिल्ह्यामध्ये आम्ही मला वाटतं इंग्रेस साहेब इफ आय एम नॉट रॉंग हो साहेब सर हॅलो इफ आयम नॉट रॉंग मला वाट साडेतीन चार लाखाच्या पेक्षा जास्त बौद्धाचं मतदान या लोकसभेमध्ये राजे आणि ज्या जिल्ह्यामध्ये साडेतीन चार लाखापेक्षा जास्त माझ्या जा बौद्धांचं मतदान आहे त्या जिल्ह्यामध्ये एकोणीशे छप्पनच्या नंतर बाबासाहेबांचं ऐकून आम्ही जे बौद्ध झालो तो विश्वगुरु शांतीचा संदेश देणारा त्या बुद्ध एक मोठी मूर्ती शंभर दिश शंभर दीडशे फुटाची एक मोठी भव्य दिव्य मूर्ती राजे ते तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल आम्ही सर्व समाज तुमच्या पाठीशी आहे या जयंतीच्या निमित्ताने या वामन दादा कर्डकच्या जयंतीच्या निमित्ताने ज्या वामन दादाने उपाशी तापाशी बाबासाहेब आंबेडकरांचे विचार भगवान बुद्धाचे विचार घरोघरी पोचवले त्याच या जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यावरती वामन दादा खूप प्रेम करत होते आणि म्हणून याच जिल्ह्यामध्ये राजे तुमच्या उपस्थितीमध्ये तुमच्या पुढाकाराने एक भव्य दिव्या जिल्ह्यामध्ये भगवान बुद्धाचा मोठा पुतळा दोनशे तीनशे फुटाचा उभा राहावा अशी विनंती तुमच्या उपस्थितीमध्ये आमचे आमदार आमचे लाडके आमदार भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सर बहुजनांना घेऊन चालणारे राजे यांना विनंती करतो दादांच्या नावाने जे गायक लोक गायन करतात आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो काल परवा मी विष्णू शिंदेबरोबर होतो मी विष्णू शिंदे विचारलं का, का म्हटलं विष्णू शिंदेजी तुम्ही काँग्रेसमध्ये असताना काँग्रेससोबत तुमची युनि तुमची हे होती तुम्ही काहीतरी मानधन मिळवलं आता म्हटलं ते मानधन आता वाढवूया आणखी जास्त करूया तर वैशाली शिंदे वाऱ्याच्या अगोदर त्या घरी येऊन गेल्या वैशाली ताईच्या गायकाचं परिस्थिती फार भयानक तिला ते सिमेंटने तिला ते डांबर डांबर वरती जे लावतात पावसाळ्याच्या अगोदर त्याचं काम करायची वेळ त्यांना आली तर अशी जी काही परिस्थिती गायकांची आहे आणि म्हणून मला असं वाटतं आहे की एक चांगलं मानधन देण्याचं चा काम राजे एक चांगलं मानधन देण्याचं चा काम वामनदादा कर्डक यांच्या नावाने एक चांगली मोठी रक्कम देण्या कलाकारांना देण्याचं का, काम मानधन देण्याचं काम शासनाने ते करावं आणि त्या अनुषंगाने आता तुम्ही आहात त्या सर्व यंत्रणामध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते आम्ही सर्व काम करतो आहे तर असं काहीतरी भरीव काम त्या अनुषंगाने आपण पुढाकार घ्यावा आणि तिथे आमच्यासारखा कार्यकर्ता तुमचाच कार्यकर्ता नितीन मोरे आम्ही मुंबईत बसलेलो आम्ही ते पुढे नेण्यात का ने काम करू आणि बघा राजे दादाची जयंती आहे आमच्या लय अंगात आले सर्व बसलेल्या तू बसलेल्या लोकांच्या वरती बसलेल्यापर्यंत एक राजे सांगतो मी तुम्हाला आम्ही तुमच्यासोबत आहोत आम्ही वामनदादाला मानणारे लोक आहोत राजे आम्ही तुमच्यासोबत आहोत एक विनंती करतो या जयंतीच्या निमित्ताने इन अडव्हान्स शुभेच्छा देतो घ्या आम्हाला बरोबर जे काही येणारे जे काही काळ आहे येणारे जी, ये जी वेळ आहे समजा सर्व समाजाला बांधून घ्या आणि सर्व समाजाला बांधून घेतल्यानंतर आम्हाला प्रतिनिधित्व करायची संधी द्या फार मोठ्या माणसाने आम्हाला आमदार होऊ दिलं नाही परंतु कमीत कमी या जिल्ह्यामध्ये राहणारे माझे जे भीमसैनिक आहेत माझे बांधव आहेत यांना कमीत कमी जिल्हा परिषदवरती तुमच्या माध्यमातून जाऊ द्या अशी प्रार्थना विनंती या जयंतीच्या निमित्ताने करतो माझे दोन शब्द समाप्त करायच्या अगोदर माईक हातात घेतल्याबरोबर एक शब्द वापरला बायांचं असंच होतं आणि मी त्या जयश्रीजीकडे बघायला त्या हसल्यानं मी हसले मी हसलो याच्यासाठी की मला असं वाटत होतं ता जरी टाईम कमी आहे परंतु पूर्ण मंचकावरती एकच माई माऊली बसलेली आहे तिला दोन मिनटं शुभेच्छा देण्यासाठी तरी संधी भेटावी आणि म्हणून या कार्यक्रमाचा प्रमुख वक्ता या नात्याने मी विनंती करतो राजा बोलायच्या अगोदर तुम्ही कार्यक्रमच्या दोन मिनटं शुभेच्छा द्यावा म्हणजे आम्हाला असं वाटेल की आम्ही बाबासाहेबांचे लेकर आहोत आया बहिणींना देखील आम्ही न्याय देतो आम्हाला असं वाटेल कारण वामनदादाची जयंती आम्ही साजरी करत आहोत ज्या वामनदादाने महिलांना पण फार मोठी संधी फार मोठं चान्स फार काही त्यांनी बोललेलं आहे आणि म्हणून मी आयोजक आणि आदरणीय सन्माननीय ज्यांनी हा कार्यक्रम घडवला फार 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 त्रास होतो इंगळेसर एक कार्यक्रम घडवताना दहा वेळेस मदत मागायला जावी लागते सर्वेत देतात असं नाही आहे पण मग काही भेटलं नाही तर मग खिशातले पैसे टाकून आपल्याला से सर्व तर उभं करावं लागतं मला सांगा वाटतं वाटतंय की मला वाटतं तिसरं वर्ष आहे हिंगळसर तिसरं वर्ष आहे तिसरं वर्ष या बुलढाण्यामध्ये प्रामाणिकपणे प्राध्यापक भास्कर इगडे जय भीम आर्मीचे जिल्ह्याचे अध्यक्ष हा सर्व कारवा वामन वामनदाला घेऊन जाण्यासाठी ते असा कार्यक्रम आयोजित करतात मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो मंचकावरती बसलेले सर्व वरिष्ठ आहेत आमचा भीमसैनिक सोडून त्या सर्वांनाही मनापासून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो तुम्ही इथे आलात आणि या कार्यक्रमाची आपण शोभा वाढवतो आहे आणि आयोजकांना विनंती करतो आहे की मला बोलवल्याबद्दल मी आमचा आपला आभार व्यक्त करतो आणि जी आता मी सूचना दिली त्या ताईला एक मिनटं द्यावी अशी तुम्हाला हात जोडून विनंती करतो धन्यवाद नमोबुद्धा धन्यवाद भाऊ आपण केलेल्या सुंदर अशा मार्गदर्शनाचे जयवी मार्गे बुडा जिल्ह्याच्या वतीनं स्वागत करतो आणि जयश्रीताई सपका यांना विनंती करतो की त्यांनी या मंगलदिनी आपलं मनोगत व्यक्त करावं जयश्रीताई सपका आपण इथे कशासाठी आलो हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि आता सगळे एवढे बोलले महापुरुष पुरुष सगळे मला काही बोलायची जास्त गरज नाही आहे आपण आता जमते महाकार्यक्रम संपत चालेला आहे सर्वांनी याला शांतता ऐकलं त्यासाठी मी सर्व जे बीन कार्यकर्त्यांचे आभार मानते आणि माझी म्हणून संपतो संपत। नमस्कार आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा